हे 100% जातं. सारखं सारखं पैसे खर्च करा अशी गरज नाही. एकदा जर घेतलं ते 500 वर्ष चालतं, व्यवस्थित वापरलं, पिढ्यानपिढ्या तुम्ही वापरू शकता. एक वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, पण त्यामुळे तुम्हाला गॅरंटीडली साईड इफेक्ट राहायचा काहीच नाही, जो काय तो पॉझिटिव्ह इफेक्ट आहे. आणि त्याला पूर्ण टेक्निकल बेस आणि इंडियन वास्तुशास्त्र सगळ्या दृष्टिकोनातून आहे. आणि जे काय तुम्ही यंत्राचं पाणी ज्या ज्या घरात वापरतात लोक तरी ते ईशान्य कोपऱ्यात त्यांच्या बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये किंवा त्यांच्या किचनमध्ये ठेवायचं आहे. आता तुम्ही मला नवरात्रासंबंधी विचारलं, बेसिकली ते मी मगाशी दाखवलं तुम्हाला, जी कालीमाता जी आहे ते महत्त्वाचीच आहे.
नवरात्री.
हे नवरात्रामध्ये तुम्ही पूजा करावी या दृष्टिकोनात घरामध्ये तुम्ही ठेवावी, दक्षिणेला फेस असावं या कालीमातेचं जे आहे ओम ह्रीं दुर्गा नाम मंत्र दिलेला आहे, हे यंत्राचा इफेक्ट पण होतो आणि तुमच्या घरामध्ये शुद्ध एनर्जी बाहेर पडते. त्यावर मुलांचं सरस्वतीचं पेशंट आहे, त्यावर सरस्वतीची पूजा करण्यासाठी सरस्वती मूर्ती आहे, ॲज वेल ॲज अन्नपूर्णा जी आहे ही एक देवतेचं स्वरूप आहे, म्हणून हे एक जे आहे हे एक तुम्ही पूजन या दरम्यानच्या काळामध्ये करावं, हे अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर महाकाली झालं, महासरस्वती झालं, त्याबरोबर महालक्ष्मीसाठी बेसिकली लक्ष्मीचं एक प्रोडक्ट आहेच माझं, की जे लोक तांब्याचं चांदीचं लक्ष्मी आहे, नवग्रह पौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना कशा पद्धतीने पूजा करायला पाहिजे लक्ष्मीची, या संबंधी यंत्र माझं खाली श्रीयंत्र वरच्या बाजूला बसलेली लक्ष्मी, कमळावर बसलेली लक्ष्मी आणि वरचंद्र असं माझं एक कॉपीराइट प्रोडक्ट आहे, ते लोक वापरतात, त्याचा वापर करावा लक्ष्मीसाठी. त्याचबरोबर मनी बॉक्स आहे, या मनी बॉक्समध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता. आतमध्ये ऑलरेडी श्रीयंत्र आहे आणि बालाजीचं यंत्र आहे आणि स्वर्गामध्ये जी वापरली जातात ती यंत्र वरच्या बाजूला लावलेली आहेत आणि ह्याच्या आतमध्ये पैसे ठेवणे वरच्या बाजूला परत मी श्रीयंत्र दिलेलं आहे. कुबेराचं मंत्र पण या ठिकाणी, ओम श्री मंत्र पण आहे. हा मंत्र तुम्हाला ज्यावेळेला पैशाची पेटी उघडता तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचा हा मंत्र वाचला जातो आणि कृपादृष्टी ही गॅरंटेडली देवतेची होते. त्याचबरोबर नवऊर्जा म्हणून माझी फ्रेम आहे की जे तुम्ही नऊ प्रकारची वेगळी एनर्जी ऊर्जा जी आहे तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये यावी म्हणून एक नवऊर्जा फ्रेम आहे, याचा पण उपयोग तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. असे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत की ज्या प्रोडक्टचा वापर आणि एनर्जी एनहॅन्स तुम्ही असे जे काय देवतांचे जेव्हा पूजा करता, उपाय करता, उपास करता किंवा घरामध्ये कुठलंही तुम्ही शांती पूजा किंवा कुठलीही काही जर केलं, ऑटोमॅटिकली मंत्र जप जसा होईल तसं ऑटोमॅटिकली या सगळ्यांच्या घरामध्ये त्या प्रोडक्टला ती एनर्जी मिळायला सुरुवात होते आणि ऑटोमॅटिकली चार्ज होतात. आणि लोक मला विचारतात, सर मी दररोज याला हळद कुंकू लावू शकतो का? बिंदास तुम्ही जर हळद कुंकू लावा, ते पाण्यात तुम्ही पुसू शकता, ते वॉटरप्रूफ आहेत माझे प्रोडक्ट जे आहेत ते दररोज पाण्यात भिजून जरी बाहेर काढले तरी सुद्धा त्याला 50 वर्ष काही होऊ शकत नाही. असं पूर्णपणे लॉंग लाईफला चालतील असे प्रोडक्ट काढलेले आहेत. अनेक लोक हळद कुंकू लावतात, त्याचबरोबर त्याला उदबत्तीने ओवाळतात, आरती पण करतात. जेवढं तुम्ही या प्रोडक्ट संबंधी रिस्पेक्ट ठेवून ॲज अ प्रत्यक्ष देवता आहे असं मानून तुम्ही पूजा करा, तुमच्या 100% घरामध्ये त्या त्या ठिकाणी ती देवता वास करून तुमच्या घरामध्ये पूर्णपणे वास्तुशास्त्राप्रमाणे एनर्जी पॉझिटिव्ह होऊन सक्सेस प्रत्येक ठिकाणी मिळाला पाहिजे.
नक्कीच आपल्याला अजून एक फोन येतोय विरारवरून, रुपाली विचारतायत. रुपाली, आपला प्रश्न विचारा. बोला रुपाली.
रुपाली, तुम्हाला आमचा आवाज येतोय?
हो हो.
विचारा, तुमचा प्रश्न काय आहे?
हां, माझ्या मुलगीची जन्मतारीख आहे 12/8/2 हॅलो.
बोला.
हां, माझा प्रश्न म्हणजे मुलीच्या जरा तब्येत ठीक नसते, त्याच्याबद्दल विचारायचं आहे.
जन्मतारीख सांगा.
हां, 12/8/2013.
बर. जन्मवेळ, जन्म ठिकाण?
जन्मतारीख रात्री 2 वाजून 9 मिनिटांनी.
12ची रात्र का 13ची, 13ची, 11ची
रात्री 12 नंतर, म्हणजे 2 वाजून 9 मिनिटांनी.
रात, 12 तारखेला रात्री 12 नंतर.
नाही नाही, 11 तारखेला 12 नंतर.
व्हेरी गुड.
ओके. आणि 9 मिनिटं.
2 वाजून
9 मिनिटे.
आणि ठिकाण?
ठिकाण बोरिवली.
बोरिवली, मुंबई.
मुंबई म्हणजे.
हो, बर.
माझा प्रश्न असा आहे की माझी मुलगी, हां, माझा प्रश्न असा आहे, माझी मुलगी डिलिव्हरीच्या वेळेला तिला प्रॉब्लेम झाला होता.
हां
अच्छा.
हां,
आता ती 3 वर्षाची आहे, पण ती अजून चालत वगैरे नाही, बसत नाही. तर तिच्या पत्रिकेमध्ये काय प्रॉब्लेम आहे का, काय दोष आहे काय, किंवा कसली शांती वगैरे करायला लागेल काय?
अच्छा.
आणि तिची पत्रिका नॉर्मल मुलांसारखी आहे काय? तिची ट्रीटमेंट आम्ही चालू केली आहे आयुर्वेदिक वगैरे ॲलोपॅथीची, पण अजून ती चालत वगैरे नाही.
अच्छा. हां.
तर
okay
okay, ठीक आहे.
तिची पत्रिका म्हणजे नॉर्मल मुलांसारखी आहे काय, तिच्या पत्रिकेमध्ये शिक्षण वगैरे आहे का, हे विचारायचं होतं मला.
okay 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 okay.
okay. बरं.
पहिला मुद्दा नंबर 1 म्हणजे ही मुलीच्या पत्रिकेत असा योग का आला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो.
हं.
आणि शनी आणि राहू या दोन्ही ग्रहांची युती षष्ठ स्थानामध्ये आजाराच्या स्थानामध्ये आहे. शनी आणि राहू हा झाला म्हणजे हाडांसंबंधी लिगॅमेंटचा आणि बोनचा आजार हा असा तयार झाला.
हं.
म्हणजे हा लॉंग टर्म बेसिसने चालणारा आजार आहे. तो हळूहळू बरा होण्यासाठी मी 100% सांगितलं, ताम्र जलमचं पाणी तुम्ही प्या, तुम्हाला रिझल्ट मिळायला सुरुवात व्हायलाच पाहिजे. नंबर 1. नंबर 2, हा आजार कशामुळे झाला? अजून एक बेसिक असं मला वाटतं की मंगळ मिथुन राशीमध्ये गुरुच्या युतीमध्ये या ठिकाणी आहे, म्हणजे कान नाक इयर नोज मणका जो वरचा मणका आहे, जो पाचवा मणका आहे, वरून जो पाचवा मणका आहे या सेक्टरमध्ये तुम्ही मेडिकली तपासा की या ठिकाणी एखादी नस दबली गेली आहे की या साईडला काय तर काय प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणून त्यामुळे पायावर कंट्रोल गेला का तो बघा. मला माझ्या अंदाजाने 1 ते 5व्या मणक्यापर्यंतच्या पार्टमध्ये काही ना काही बिघाड झालेला आहे की ज्यामुळं तुमच्या मुलीच्या पायाला असा प्रकार होऊ शकतो. हे फक्त व्हेरीफाय करणे डॉक्टरांना तुम्ही विचारू शकता आणि त्यामध्ये टेस्ट करू शकता, त्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का बघा. पण this is all everything regarding brain. हे जे आहे हा तुमच्या गळ्याच्या वरचा पार्टपासून डोकं याच ठिकाणी काहीतरी प्रॉब्लेम आहे की ज्यामुळं ह्या पायाला काही ना काही संवेदना मिळत नाही, काही ना काही त्रास होतोय. फक्त पायाला ट्रीटमेंट, मी काय डॉक्टर नाही आहे, माझ्या लेवलला मला जे काय कळतं पत्रिकेवर त्यावर मी सांगतोय आणि त्याबद्दल तुम्ही विचारून त्याबद्दल तुम्हाला जर काय हे केलं तर त्यावर तुम्हाला 100% काही ना काही पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला पाहिजे. तर गळ्यापासून डोक्यापर्यंतचा पार्ट जो आहे हा पार्टमध्ये काही ना काही प्रॉब्लेम आहे, तो जर क्लिअर करून डॉक्टरांना विचारून त्यांच्यातर्फे जर तुम्ही मार्गदर्शन घेतलं अजून इझी तुम्ही फाइंड आउट होऊ शकाल, गॅरंटी मला खात्री आहे.
मुलीच्या पत्रिकेत शिक्षण कमीत कमी 1 2 3 4 चतुर्दृष्टी पडलेलीच आहे, म्हणजे अडथळा होणार, अडथळा होणार, पण मिनिमम ग्रॅज्युएशनच्या वर या मुलीचं शिक्षण गॅरंटीडली होणार. ही मुलगी कलाकार आहे, पेंटिंग, ड्रॉइंग वगैरे यामध्ये तिला 100% काही ना काही आवड असू शकते, त्यामुळं तिला त्यामध्ये कलेच्या क्षेत्रामध्ये तिला पुढे जाण्यासाठी प्रयत्न करा. आणि या मुलीला व्यवसायामध्ये पुष्कळ यश असल्यामुळं तिला फक्त नोकरी ओरिएंटेड न ठेवता व्यवसाय दृष्टिकोनातून वेगवेगळे शिक्षण द्या, की ज्यामुळं पुढच्या जीवनामध्ये ती स्ट्रॉंगली उभा राहू शकते. अजून यंत्राचं पाणी प्यायला सांगितलंय, आजारपणासाठी घरामध्ये कालीमाता सांगितली मी दक्षिणे तोंड करून लावायला, आणि त्याबरोबर माझं मेडिकल बॉक्स आहे त्याच्यावर जो मंत्र आहे गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र, या दोघांचा मिक्स मृत संजीवनी मंत्र आहे, तो 100% घरामध्ये रेकॉर्ड तुम्ही करून लावू शकता का त्या मुलीला म्हणाला, लहान मुलगी आहे म्हणू शकणार नाही, ते तुम्ही रेकॉर्ड करून लावू शकता, की ज्यावेळी ज्या कानावर पडल्यामुळे पण गॅरंटी पॉझिटिव्ह इफेक्ट होऊ शकतो. माझे मंत्र पुष्प नावाची एक सीडी आहे की ज्याच्यामध्ये कमी शेकडो मंत्र आहेत, त्यामध्ये शाबरी कवच आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, त्यामध्ये कालभैरव स्तोत्र आहे, हनुमान चालीसा आहे, कुबेराचा मंत्र आहे, महालक्ष्मीचा मंत्र आहे, हे सगळे मंत्र त्यामध्ये. हे जर तुम्ही घरामध्ये लावलं तर एनर्जी लेवल हे पॉझिटिव्ह होते. दरवेळा मी सांगायचं विसरतो, 2003 पासून माझी मंत्रपुष्प सीडी आहे, ती घराघरात लावा, तुम्हाला गॅरंटीली पॉझिटिव्ह इफेक्ट आहे बघायला मिळतील. आणि या मुलीचं पुढचं जीवन सुकर होण्यासाठी मी सांगितले उपाय करा. लहान बाळ असल्यामुळे वयाच्या 8-10 वर्षापर्यंत मी कुठलंही रत्न वापरायला सांगत नाही, 7वी 8वी नंतर रत्न वापरा असं मी सगळ्यांना सांगत असतो. त्यानंतर वापरायचं असेल तर पाचू आणि नीलम हे दोन रत्न तुम्ही वापरू शकता. आणि आजारपण कमी होण्यासाठी मंगळाचं आणि राहूचं हे दोन्हीचं दान तुम्ही करणं गरजेचं आहे. अजून डिटेल मी सांगू शकतो मला भेटल्यानंतर, एवढं जर तुम्ही करा काही ना काही पॉझिटिव्ह मिळेल. आणि या मुलीला तुमच्या घरामध्ये ईशान्येच्या रूममध्ये झोपायला लावू नका. ईशान्येचे रूम सोडून बाकी कुठल्याही रूममध्ये झोपू दे. झोपताना दक्षिणेला पाय, उत्तरेला डोकं, दक्षिणेला डोकं, उत्तरेला पाय किंवा पश्चिमेला डोकं आणि पूर्वेला पाय, अशाच पद्धतीनं झोपू दे. आणि या मुलीची जे काही औषधं वगैरे असतील लक्षात ठेवा, ही फक्त तुमच्या ज्या रूममध्ये झोपते त्या रूममध्ये ईशान्य कोपऱ्यातच ठेवा. आणि माझा जो मेडिसिन बॉक्स त्या बॉक्स आहे त्यात ठेवलं तर त्याचा अजून इफेक्ट लवकर होऊ शकतो. ईशान्य सोडून बाकी कुठेही तुम्ही मेडिसिन्स ठेवू नका, उगाच मेडिसिनचे वाढ होतील आणि जास्त खर्च होऊ शकतो. आणि घरामध्ये हे काय आजारपण घरात आल्यानंतर ऑटोमॅटिक घरामध्ये वातावरण निगेटिव्ह आणि हे गोष्टी चालू होतात, तर पैशाचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून दक्षिणेला पाठ करून उत्तरेला तोंड करून पैशाचं कपाट ठेवा, त्यासमोर कुबेर लावा.
बरोबर.
त्यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये पैशाचा जो खर्च होईल हा प्रकार कंट्रोलमध्ये होईल. मी जे सांगितले कॉमन नाही, सगळ्यांना वापरू शकतो, पण हे सांगितलं हिंट्स वापरा, तुम्हाला फरक पडेल.
नक्कीच महाराष्ट्र कॉलिंगमध्ये ही चर्चा आपल्याला अशीच सुरू ठेवायची, पण एका छोट्याशा ब्रेकसाठी थांबते, तुम्ही कुठेही जाऊ नका.
ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत पंडित शिवकुमारश्री. सर, मी अनेक कार्यक्रम केले तुमचे आणि अनेक प्रोडक्ट्स नजरेखालनं गेलेले सुद्धा आहेत, पण काही वेगवेगळे नवीन प्रोडक्ट्स सुद्धा दिसत आहेत. हे कोणते वेगळे प्रोडक्ट्स आहेत?
हो हो, ओके. गायत्री मंत्र आधारित 24 प्रोडक्ट आहेत आणि त्या 24 मध्ये सब प्रोडक्ट आहेत, म्हणजे भेषजाच्या अंडरच किंवा ईशालय देवघराच्या अंडरच असे प्रोडक्ट आहेत. वेगळे काय प्रोडक्ट 24च्या अंडर सगळे प्रोडक्ट आहेत. प्रोडक्ट काढण्याचा उद्देश हा असतो की जगात ते कुठं आजपर्यंत तयार झालेले नाही आहेत. त्याचा कन्सेप्ट जो आहे जगात कधी तयार झालेला नाही आजपर्यंत आणि असं कधी वापरलेला पण नाही आहे कुणी. आणि हे सगळं कॉपीराईट केल्यानंतरच मी टीव्हीला दाखवत असतो, म्हणजे कुणी कॉपी पण करू शकत नाही. आता यामध्ये जे काही देवी देवता आहेत यासंबंधी आशीर्वाद मिळावा अशी अपेक्षा असते, यंत्राच्या एनर्जी मिळावी अशी अपेक्षा आणि योग्य जागेचा वास्तुशास्त्र पण वापर व्हावा असा अपेक्षा. अनेक लोक बघतो की आपण नॉर्मली महाराष्ट्रामध्ये जगभरात सगळीकडे स्वामी समर्थांचे पुष्कळ भक्त आहेत. स्वामी समर्थांचे भक्त आहेत, मग अनेक लोकांनी मला सांगितले स्वामी समर्थ दृष्टिकोनात मी पूजा करतो, मग घरामध्ये कुठं फ्रेम लावावी, हे लावावे, अशा बऱ्याच गोष्टीची विचारणा होते. मी स्वतः स्वामी समर्थांचा भक्त आहे. भक्तनिवास जे अक्कलकोट स्वामी समर्थांचं 2003ला मी तिथे डिझाईनसाठी मी स्वामी समर्थ या ठिकाणी तिथं अक्कलकोटला मी ट्रस्टींच्याकडे बरोबर शिंदे, गणेश शिंदे ट्रस्टी तेव्हा त्यांच्याबरोबर मी गेलो होतो वास्तुप्रमाणे त्या ठिकाणी कन्सल्टेशन देण्यासाठी 2003-04ला काहीतरी असेल. त्यानंतर मी स्वतः स्वामींचा भक्त आहे, गगनगिरी महाराजांचा पण भक्त आहे, त्या शेगावचे गजानन महाराज पण आहेत, त्यांच्याबरोबर साईबाबा आहे. अशी वेगवेगळी रूपं आहेत दत्तात्रयाची, ज्या ठिकाणी लोकांचा एक आशीर्वाद त्यांचा मिळावा म्हणून त्याप्रमाणे ते त्यांची पूजा अर्चना करत असतात. स्वामी समर्थ दृष्टिकोनात स्वामी समर्थांचा वास्तुशास्त्रातला मी हा प्रोडक्ट काढलेला आहे. हा प्रोडक्ट असा काढलेला आहे की नॉर्मल आपण बघितलं की स्वामी समर्थांची मूर्ती असते किंवा स्वामींचा फोटो असतो, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी असं लिहिलेलं असतं. पण माझी इच्छा अशी होती की मी असं काहीतरी प्रोडक्ट काढेल की तुमच्या घरामध्ये स्वतः स्वामी अस्तित्वात आहेत असं तुम्हाला फील यायला पाहिजे. स्वामींच्या मंदिरात गेला, साईबाबांच्या मंदिरात गेला, शेगावच्या गजाननाच्या मंदिरात कुठे गेला, पहिला महत्वाचा काय पॉईंट असतो आपल्याला बघायला मिळतो म्हणजे काय असतं, त्यांची समाधी. जे मेन <clears throat> स्वामींचं अक्कलकोट स्वामींचं मंदिर ज्या ठिकाणी बघायला जातो, जे त्यांचं गावामध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी बघितलं तुम्ही समाधी खाली आहे आणि वर स्वामींची मूर्ती आहे, बरोबर स्वामींच्या पादुका पण आहेत तिथे. दोन गोष्टीला महत्व, एक पादुका आणि प्रत्यक्ष समाधी, या दोन गोष्टीला महत्व. म्हणून असा प्रोडक्ट मी असा काढलेला आहे. हा प्रोडक्ट तुम्ही बघू शकता. हे तुम्ही तुमच्या हॉलमध्ये म्हणजे लिव्हिंग रूममध्ये ईशान्य कोपऱ्यात लावण्यासाठी प्रोडक्ट काढलेला आहे. या ठिकाणी दोन खिळे मारून तुम्ही लावू शकता. साईड व्ह्यू तुम्हाला दाखवतो, हा असा आहे, फ्रंट व्ह्यू असा आहे. या ठिकाणी स्वामी महाराज बसलेले आहेत, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ लिहिलेला आहे, स्वस्तिक काढलेलं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी लिहिलेलं आहे. आणि आत बघा इथं यंत्र आहे, आतमध्ये बाजूला इथं यंत्र चिटकवलेलं आहे. त्याच इथं यंत्राच्या खाली लेवलला या ठिकाणी पादुका आहेत छोट्या दोन, आणि या ठिकाणी माझे समाधी पादुका समाधी दर्शन, पादुका समाधी दर्शन असं मंदिर हे तयार केलेलं आहे. यामध्ये खालचा जो पार्ट आहे हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे वरच्या बाजूला स्वामी जे बसलेले आहेत आणि खालच्या बाजूला त्यांची समाधी आहे आणि यासमोर पादुका आहेत आणि या यंत्रातून जी काय ऊर्जा निघते स्वामींची ती या ठिकाणी गुप्त रूपानं या तुमच्या खालच्या बाजूला स्पष्टपणे तुम्हाला ओरा लेवल अनालिसिस जर केलं, किर्लिन फोटोग्राफी तुम्ही काढली तर ऑटोमॅटिकली तुम्हाला ही एनर्जी दिसून येते. म्हणजे माझी इच्छा काय होती की तुमच्या घरामध्ये असं प्रोडक्ट पाहिजे की ज्या प्रोडक्टमध्ये वर स्वामी बसलेले आहेत आणि खालच्या बाजूला स्वामींचं अस्तित्व तुम्हाला आशीर्वाद घेता. म्हणजे दररोज तुम्ही इथं सकाळी सकाळी उदबत्ती लावता यावी, इथं फुलं वाहता यावी, हळद कुंकू वाहता यावं, तुम्हाला जी काही इच्छा आहे ते आपण वाहता पण यावं. ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी स्वामींचं गुप्त स्वरूप जे आहे हे खाली असावं आणि हे तुमच्या घरात ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमच्या हॉलमध्ये लावायचं आहे. आणि 100% हे पहिल्यांदा मी प्रोडक्ट दाखवतोय, कोणाकोणाला पाहिजे ते कॅश ऑन डिलिव्हरी मागवू शकता, तुमच्या घरापर्यंत प्रोडक्ट पोहोचू शकतो किंवा एक्झिबिशन जे मी सांगणार आहे तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही हे प्रोडक्ट तुम्हाला मिळू शकतं. त्याचबरोबर अजून एक काढलं ते म्हणजे उदबत्ती, एक स्टँड काढलेला आहे, छोटंसं लोकांची रिक्वायरमेंट होती. ह्या ठिकाणी दोन उदबत्ती लावू शकता. या ठिकाणी लक्ष्मी मंत्र स्वर्गामध्ये वापरण्या नाण्याचं चित्र यावर टाकलेलं आहे. हे तुम्ही मागं स्टिक आहे चिटकू शकता. स्वामींचं तुम्हाला हे दिलं, त्याबरोबर साईडला कुठेही फोटो किंवा काही असतो त्या ठिकाणी हे तुम्ही स्टिक लावून चिटकू शकता, उदबत्ती लावू शकता. पण या यंत्राची एनर्जी 10 ते 15 फुटापर्यंत तुमच्या त्या रूममध्ये कायम पसरेल. या ठिकाणी होल आहे, त्या उदबत्ती लावू शकता. त्याचबरोबर उदबत्ती स्टँडसाठी अजून एक स्टँड काढलेला आहे की जे आता दिवाळी वगैरे आलेली आहे त्या दरम्यानच्या काळामध्ये किंवा आता नवरात्री जागरसाठी हे स्वस्तिक काढले यातून. आणि ह्या ठिकाणी उदबत्ती स्टँड आहे, या ठिकाणी दोन यंत्र आहेत, या ठिकाणी एक यंत्र आहे, या ठिकाणी एक यंत्र आहे आणि इथं ओम श्रीम नमः हा बीज मंत्र आहे, ओम गम ओम हा गणपतीचा इथं बीज मंत्र आहे. हे उघडला की ऑटोमॅटिकली तो उदबत्ती लावण्यासाठी इथं 5 आतमध्ये डीप आहे, उदबत्त्या सरळ राहतात तुमच्या त्यामध्ये आणि ते तुम्ही असं फिट फिट करू शकता आणि स्ट्रेट ठेवू शकता. अशा पद्धतीनं हे उदबत्ती स्टँड जे आहे हे तुम्ही तुमच्या घरामध्ये देव वापरण्यासाठी केलेलं आहे. हे पण तुम्हाला एक्झिबिशनमध्ये किंवा हे असं उघडून हे तुम्ही असं बंद करू शकता. हे एक दोन झाले. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रोडक्ट काढला आहे तो आजपर्यंत जगात वेगळाच कन्सेप्ट आहे, ह्याचा अभ्यास पूर्ण केलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. त भेषजा म्हणून ओम तत्सवितुर्वरेण्यम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीय मामृतात. हा मृत संजीवनी मंत्र आहे. म्हणजे हा मंत्र असा आहे की अक्षरशः मरणासन्न, मरणाच्या अवस्थेत असलेल्या माणसासमोर जरी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत काहीही पाणी न पिता जर जप म्हटला तर माणसाला मृत्यू येत नाही असं ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आणि हा आम्ही शोधलेला मंत्र आहे, हा खूप महत्वाचा मेळा मेडिकल बॉक्सवर पण आहे. या ठिकाणी वरच्या बाजूला ते महामृत्युंजय मंत्र आणि बाकीचे मिक्स यंत्र काढलेले आहेत, त्यामध्ये दोन यंत्र बाजूला आहेत. हे कुठं लावायचं आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. हे जे काय तुम्हाला आता व्हाईट दिसतंय हे पूर्ण रेडियमचं आहे, यात 100% रेडियम आहे.
ओके.
ही जी लाईन दिसते आता हे सगळे लाईट आपण ऑफ केले, यातनं हिरवट ब्लू कलर बाहेर पडतो आणि तुम्हाला स्पष्टपणे अंधारात वाचता येतं. जी लोक आजारी आहेत त्या आजारी लोकांसाठी जे घरात झोपतात किंवा ज्यांना मंत्र म्हणतात, रात्रीच्या वेळा आपण झोपतो, झोपल्यानंतर मनामध्ये चित्र विचित्र विचार घेऊन झोपतो आणि ते स्वप्नामध्ये येतात आणि पुढचा दिवस तसाच जातो.
बरं.
या वेळेला तुमच्या मनामध्ये चांगले विचार यावे आणि आजार पण तुमचं कमी व्हावं, शरीर चांगलं राहावं, यासाठी हा मंत्र तुम्ही दररोज रात्री झोपताना वाचा म्हणतो वाचू शकणार नाही. म्हणून वरच्या सिलिंगला ज्या ठिकाणी फॅन लावतो त्या वरच्या बाजूला तुम्ही हे डायरेक्ट असं चिटकवण्यासाठी दिलेले, हे वरच्या बाजूला तुम्ही चिटकवायचं तुमच्या झोपण्याच्या डोळ्याच्या वरच्या बाजूला, की झोपल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला हे डोळ्यासमोर रात्री लाईट बंद केली की डायरेक्ट हे यंत्राचा प्रकाश तुमच्या रूममध्ये पसरतो.
हं.
हा 4 ते 5 तास राहतो, हळूहळू कमी होतो.
हं.
आणि हा जो मंत्र आहे ह्या मंत्राशिवाय तुम्हाला रात्री बेडरूममध्ये काहीही दिसत नाही. आणि हा तुम्हाला बेडवर झोपल्यानंतर वाचता यावा असा म्हटलेला मंत्र आहे. नॉर्मली जे 50 वर्षानंतर जे लोक आहेत त्यासाठी हे वापरा असं म्हणते म्हणेन, पण कुणाला वाटत असेल की वापरायचं आहे माझ्या बेडरूमवर, पण जे आहे ते 50 नंतरच्या लोकांनी बेडच्या वरच्या बाजूला वापरावं असं. आणि आजार पण चांगलं राहण्यासाठी घरात तुम्ही हे वापरू शकता आणि यंत्राचा प्रकाश तिथे पसरू शकतो आणि तुम्हाला गॅरंटेडली निगेटिव्ह इफेक्ट सगळा निघून जाऊन पॉझिटिव्ह इफेक्ट येऊ शकतो. हे आजार पण लोकांसाठी नॉर्मल लोक पण वापरू शकतात. पण आता हे तुम्हाला लाईन जी व्हाईट व्हाईट हे दिसतं, हे रात्री लाईट केल्यानंतर रेडियमचा पूर्ण प्रकाश यात पडून अंधारामध्ये पूर्ण हा मंत्र तुम्हाला व्यवस्थित दिसतो. हा झाला याचा. असे यामध्ये मुलांच्यासाठी मग असा एक प्रोडक्ट काढलेला आहे की जो विद्या मुलं झोपता झोपता पण अभ्यासाचा विचार करत झोपले अशी गॅरंटी नाही आहे. म्हणून नमस्ते शारदा देवी सरस्वती प्रतिपदे मसोत्तम मम जीवाग्रे सर्व विद्या प्रदाभव हा मंत्र म्हणत म्हणत ते झोपले पाहिजे. म्हणून अष्ट सरस्वती यंत्र या ठिकाणी आहे. ओम श्रीं सुं सरस्वती नमः हा मंत्र आहे. हे पण तुम्ही मुलं ज्या ठिकाणी झोपतात त्यांच्या वरच्या सिलिंगला चिटकवा, रात्री झोपताना ऑटोमॅटिकली हा मंत्र त्यांना ऑटोमॅटिकली काय पर्यायच नाही, डोळे उघडले की तो मंत्र दिसणार, ऑटोमॅटिकली ते वाचलं जाणार. म्हणून सरस्वतीची आराधना रात्री झोपताना पण ऑटोमॅटिकली येऊन सरस्वती कृपादृष्टी व्हावी म्हणून केलेलं आहे.
हं.
हे तुम्ही हलकं आहे, हे तुम्ही सिलिंगला चिटकू शकता, त्यावर होल पण दिले 4, तुम्ही स्क्रू मारू शकता की ज्यामुळं ह्याला काही होणार नाही. ती